तोडताय का कावा तू सुमित्रा?
हो, भेंड तोडता.
असं का? बघा भावांनो, आमची भेंडाची झाडं पहा कसे लागून आहे. आणि हे भेंड लागून आहे पहा आमचे, बघा कसे लागून आहे. खालचे तुम्ही तशीच तोडले वाटतं ना?
हो.
हो भावांनो, आता हे बघा, हे आता मोठे होते आणि वर तर पुन्हा असे हे लागते पहा आता पुन्हा. आता सुमित्रा लागली तर तोडायला आता. हे बघा, हे बघा, असे लागून आहे भेंड. आता तोडताय आता सुमित्रा आता भाजीसाठी. होईल का बा ती भाजी? किती किती झाले बा?
हे आता
बघा भावांनो, चालू आहे आता तोडणं. हे बघा.
काही लहानच आहे. मोठे होते.
हो ना.
2-4 दिवस गेले का?
हो. बघा भावांनो, कसे लागून आहे भेंड. जबरदस्त भेंड आहे आमच्याले. हा का?
मस्त लागले.
मस्त लागले भेंड. आमची होती आज भाजी मस्तपैकी. आणि मस्त गोल लागते भावांनो, आपल्या रानातले भेंड म्हणलं तर जबरदस्त गोल लागते. कारण तर आपले जास्त हे जात नाही ना, शेणखत भरून राहते आमचं. पुन्हा बकऱ्याचं खत आहे आमचं, त्यामुळे आता मस्तपैकी चवदार लागते. तोडा आता सुमित्रा.
हो.
तोडता आता सुमित्रा. संध्याकाळची भाजी मस्त होते. आता कसं आहे भावांनो, डुकरानं आमची कपाशी तर खराब केली. आता दुःख करत राहून का फायदा आहे आता? जीवन जगायचं आता भावांनो. आता लई आता नुकसान केली आता भावांनो. सगळे सगळे आमची झाडं मळून आहे. आता करायचं का आता? ते दुःख करत राहून का फायदा? आता तोडली आता भेंड सुमित्रानं. संध्याकाळी मस्तपैकी आता याची भाजी बनवायची आहे. ते तिकडे आहे का पुन्हा?
हो.
हे बघा, तिकडे सुद्धा आहे बांधाव पाय भावांनो. थांबा, हे बघा, हे इकडं जबरदस्त बांधाकडे भेंड आहे पुन्हा. हे इकडे पुन्हा भेंड आहे पुन्हा. सावलीमध्ये साहेब वाटते भेंड आहे का आपले?
हो. हे
त्याला कमी आहे ना वा, त्याला कमी आहे ना.
वापले हो.
सावलीमध्ये कमी आहे. वापले हो म्हणते ते झाडं भावांनो. चला भावांनो, आवडल्यास लाईक करा, कमेंट करून सांगा कसा वाटला आमच्या गावाकडला व्हिडिओ. पाहत जावा भावांनो, आमच्या गावाकडले व्हिडिओ लाईक करून ठेवा, कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करून ठेवा आमच्या गावाकडले व्हिडिओ पाहण्यासाठी. नमस्कार.